दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
याआधी अनेक भ्रष्टाचाराचे प्रकार आपण पाहिले असतील, परंतु सिन्नरमध्ये बनावट कागदपत्र देऊन मोठी फसवणूक केली असल्याचं समोर आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की अर्जुन रामभाऊ दराडे यांनी बनावट पडताळणीचे कागद देऊन सिन्नरमध्ये निवडणूक लढवली असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. Nashik च्या सिन्नर तालुक्यातील नळवाडी गावामध्ये दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी सरपंच पदाची निवडणूक पार पडली. सदर निवडणूक ही नागरिकांचा मागास प्रवर्ग या जागेसाठी असताना व अर्जुन रामभाऊ दराडे यांची सरपंच पदाकरिता पात्रता नसतानाही त्यांनी सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी चुकीची जात पडताळणी पावती दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे त्याच दिवशी देऊन जनतेची, शासनाची व कायद्याची फसवणूक करून सरपंच पद मिळवले. ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ मुंबई अधिनियम क्रमांक तीन या नवीन सुधारित कायद्यानुसार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वीची जात पडताळणी पावती पाहिजे होती, परंतु ती पावती जोडलेली नसून दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी सदर निवडणूक असून त्याच दिवसाची जात पडताळणीची पावती जोडलेली असल्याने सुभाष कचरू दराडे यांनी याचिका दाखल केली आहे. या प्रकरणी मंडळ अधिकारी रवींद्र विठ्ठलराव कुलकर्णी त्याचबरोबर अर्जुन रामभाऊ दराडे यांच्यावर कारवाईची मागणी सुभाष कचरू दराडे यांनी केली आहे. सदरच्या बेकायदेशीर पावतीचा न्यायनिवाडा करण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयात सुभाष कचरू दराडे यांनी दावा दाखल केला असून त्यांना न्याय मिळतोय का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.